महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं एक महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या पत्रामध्ये शालेय वेळापत्रकाच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आहे, त्यासोबतच विषयनिहाय तासिका विभागणी व कालावधी आणि महत्त्वाचं म्हणजे विषय योजना या संदर्भात काही माहिती दिलेली आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विषय योजनेसह वेळापत्रकाच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या सूचना या जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आहे ती विषय योजना. पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस नुसार विषय योजना इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरीसाठी कशी असेल ते आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊया. मराठी माध्यमांच्या शाळांसाठी विषय योजना काय आहे ते जाणून घेऊ. मराठी स्तर एक, इंग्रजी स्तर दोन, हिंदी अथवा इतर भारतीय भाषा, गणित, कला शिक्षण, आरोग्य व शारीरिक शिक्षण आणि कार्य शिक्षण. इंग्रजी माध्यमांच्या शाळा आणि अन्य माध्यमांच्या शाळांसाठी विषय योजना काय आहे ते आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. कार्यानुभव विषय यापुढे कार्य शिक्षण या नावाने ओळखला जाईल. तर बनी स्काउट गाईड हा उपक्रम शाळांसाठी ऐच्छिक राहील. त्यानंतर आहे विषयनिहाय तासिका विभागणी व कालावधी. इयत्ता पहिली व दुसरीसाठी वार्षिक दिवस व कालावधीची विभागणी ही पुढील प्रमाणे असेल. कामकाज वार्षिक दिवस, शाळेतील अध्ययन अध्यापन कृती वर्गकार्य दोनशे दहा अर्थात दोनशे दहा भागिले सहा दिवस पस्तीस आठवडे. परीक्षा मूल्यांकन व अनुषंगिक कृती चौदा दिवस. सहशालेय उपक्रम दप्तराविना दहा दिवस, आनंददायी शनिवार, शैक्षणिक सहल, शिबिर, सण उत्सव इत्यादी तेरा, रविवारच्या सुट्ट्या बावन्न दिवस आणि अन्य सुट्ट्या शहात्तर दिवस. शालेय कामकाज एकूण दोनशे सदतीस दिवस आणि एकूण सुट्ट्या दोनशे अठ्ठावीस दिवस. अशा प्रकारचे वार्षिक दिवस तीनशे पासष्ट या ठिकाणी होत आहे.
राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार बावीस व राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस मध्ये नमूद केल्याप्रमाणे संदर्भीय शासन निर्णयांना त्याचबरोबर अस्तित्वात असणाऱ्या सूचनांना अनुसरून सुधारित अभ्यासक्रमासाठी इयत्ता पहिलीसाठी विषयनिहाय वेळेचे सुधारित नियोजन लागू करण्यात येत आहे. तसेच एकाच सत्रात भरणाऱ्या शाळा व दोन सत्रात भरणाऱ्या शाळांसाठीही वेळेची विभागणी स्वतंत्रपणे देण्यात आलेली आहे. या स्तरासाठी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार बावीस नुसार वार्षिक नऊशे नव्वद तास अध्ययन होणे या बाबींची पूर्तता होण्यासाठी याप्रमाणे वेळेचं नियोजन लागू करणे आवश्यक आहे. शालेय वेळापत्रकासंदर्भात काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्याही आपण जाणून घेऊया. सदर निर्देश हे इयत्ता पहिलीसाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पासून अंमलात येतील. इयत्ता दुसरीसाठी नवीन पाठ्यपुस्तके लागू झाल्यावर यामधील निर्देश बंधनकारक राहतील. इतर इयत्तांसाठी सुद्धा वेळापत्रक याप्रमाणे ठेवण्यास हरकत नाही, जेणेकरून शाळेतील घंटा वाजविण्याचे नियोजन सुकर होईल. इतर वर्गासाठी त्याच्या विषय रचनेप्रमाणे विषयनिहाय तासिकांची संख्या याआधी निर्गमित केलेल्या सूचनांप्रमाणे ठेवावी. यासोबतच नमुन्यादाखल देण्यात आलेले शाळेसाठीचे साप्ताहिक वेळापत्रक हे एक उदाहरण असून त्यामध्ये विषय तासिकेच्या क्रमवारीमध्ये व शाळा सुरू करण्याच्या वेळेमध्ये शाळांना बदल करता येतील, परंतु विषयनिहाय अध्ययन अध्यापनाचा साप्ताहिक व वार्षिक घड्याळी तासांचा कालावधी कोणत्याही विषयासाठी शाळा स्तरावर कमी करता येणार नाही. वेळापत्रकामध्ये काही ठिकाणी दोन तासिका जोडून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये तोंडी, लेखी, प्रात्यक्षिक, सराव असे वैविध्यपूर्ण अध्यापन होणे अपेक्षित आहे. पूर्णवेळ शाळांमधील अध्यापन कालावधी व दोन सत्रात भरणाऱ्या शाळांमधील अध्यापन कालावधी समान राहील याची दक्षता घेतलेली आहे. केवळ परिपाठ, मधली सुट्टी, अतिरिक्त समृद्धीकरण तासिका यांच्या कालावधीमध्ये वेळेच्या उपलब्धतेनुसार तफावत असू शकेल. अतिरिक्त समृद्धीकरण तासिका या विद्यार्थ्यांना कोणत्याही अभ्यास विषयात सक्षम करण्यासाठी अतिरिक्त मार्गदर्शनासाठी आहे. यामध्ये उपचारात्मक अध्यापन, स्पर्धा परीक्षा तयारी, सराव इत्यादी उपक्रम घेता येतील. अतिरिक्त समृद्धीकरण तासिका कोणत्या विषयासाठी आवश्यक आहे हे शाळेतील गरजेनुसार ठरवावे.
दोन सत्राच्या वेळापत्रकामध्ये अतिरिक्त समृद्धीकरण तासिकांसाठी वेळ देता आलेला नाही. अशा शाळांनी शालेय वेळाव्यतिरिक्त विद्यार्थी विभागणी करून अतिरिक्त समृद्धीकरण तासिका पूर्ततेसाठी प्रयत्न करावेत. ए ई पी ही पूरक मार्गदर्शनासाठी असल्याने त्याचा समावेश नियमित वार्षिक अध्यापन कालावधीमध्ये करण्यात आलेला नाही. तथापि या तासिका साप्ताहिक वेळापत्रकामध्ये दर्शविलेल्या आहेत. आनंददायी शनिवारमधील उपक्रम एका सत्रात भरणाऱ्या शाळांना शनिवारच्या दिवशी आणि दोन सत्रात भरणाऱ्या शाळांना शालेय वेळेव्यतिरिक्त घेता येतील, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. त्यानंतर परिशिष्ट अ मध्ये काय म्हटलं तेही आपण थोडक्यात जाणून घेऊया. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे पायाभूत शिक्षण इयत्ता पहिली व दुसरीसाठी विषयनिहाय वेळेचं नियोजन सर्व माध्यमांसाठी. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार बावीस नुसार विषयनिहाय शालेय वेळेचं नियोजन. या ठिकाणी आपल्याला विषय दिसत आहे साप्ताहिक तासिका, एका तासिकेचा सरासरी कालावधी, अध्यापनाचा साप्ताहिक कालावधी तासांमध्ये आणि अध्यापनाचा वार्षिक कालावधी तासांमध्ये हा या ठिकाणी दिसतो आहे. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आहे नवीन अभ्यासक्रमासाठी विषयनिहाय सुधारित शालेय वेळेचं नियोजन. विषय दिसत आहे आपल्याला या ठिकाणी साप्ताहिक तासिका, एका तासिकेचा कालावधी मिनिटांमध्ये, अध्यापनाचे साप्ताहिक घड्याळी तास आणि अध्यापनाचे वार्षिक तास सहा दिवसांचे पस्तीस आठवडे यानुसार. अशा प्रकारचा आपल्याला हा महत्त्वाचा जो भाग आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे इयत्ता पहिली व दुसरीसाठी नमुना वेळापत्रक सर्व माध्यमांसाठी दिलेलं आहे. एका सत्रात भरणाऱ्या शाळांसाठी सोमवार ते शनिवारपर्यंतचं वेळापत्रक आणि त्यानंतर आहे दोन सत्रात भरणाऱ्या शाळांसाठी सोमवार ते शनिवारपर्यंतचं वेळापत्रक. अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. सदर परिपत्रकाचा विषय हा नवीन अभ्यासक्रमानुसार इयत्ता पहिली व दुसरीसाठी विषय योजना, शालेय कामाचे दिवस, विषयनिहाय तासिका विभागणी व शालेय वेळापत्रक निश्चित करणे या संदर्भातला आहे. आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहेत.
राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार राज्याच्या गरजा व वैशिष्ट्य विचारात घेऊन महाराष्ट्रासाठी पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस तयार करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीत संदर्भ क्रमांक दोन येथील परिपत्रक दिनांक पाच दहा दोन हजार सतरा अन्वये लागू करण्यात आलेली इयत्ता पहिली ते दहावीसाठी विषयवार तासिका विभागणी राज्यात लागू आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील सोळा चार दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे राज्यामध्ये नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून इयत्ता पहिलीसाठीच्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन शुद्धीपत्रकान्वये मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये तिसरी भाषा असेल असे नमूद केलेले आहे. त्यास अनुसरून इयत्ता पहिलीसाठी नवीन अभ्यासक्रम लागू झाल्याने सुधारित विषय योजना, तासिका विभागणी व वेळापत्रकाबाबत या महत्त्वाच्या अशा सूचना होत्यात. सदर तरतुदी सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसपासून लागू असतील. इयत्ता पहिलीच्या संदर्भात हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.